हॅलो, जे समोरचे प्रेक्षक आहे त्या बाजूला व्हायचे, नाही तर आयोजक आपल्याला हाताला धरून बाहेर काढतील. मित्र, तुम्हाला जर समजत नसेल तर ठाकरे भाषेत सांगू का? ओय टी शर्ट, ओय येस, चला बाहेर निघा.
ए बॅगवाली बाहेर या जरा, बॅगवाली चला, बाकीचे बाहेर निघा हळूहळू.
चला, तुला मराठी नाही समजत का?
चला
चला बाहेर निघा, तिथे खेळू नका. ओय बॅग, टी शर्ट.
हॅलो सचिन, तुझी पण थोडी टीम आवर घे, साईडला कर, सगळी चांगली खेळायला पाहिजे.
शेवटचा आणि अंतिम पुकार असेल आपणास. सामना आहे करमेळी विपक्ष वाघजाई. हा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी.
दोन्ही संघाकडे खरंच अशी चुरशीची लढत चालू आहे. वाघजाई म्हणजे दोन्ही संघ तिकडचे आहेत, बाहेरचे आपल्याकडे आले तरी आपल्याकडे खूप अशी सुंदर अशी लढत चालू आहे. कुणी जरी एक चढाईचा एक पाहण्याचा म्हणजे असं विचार करतात दोन्हीकडे. बघा, सुंदर अशी चढाई डावीकडून उजवीकडून. आपल्याकडे खरंच बघायला मी आज बघायला भेटते. ग्रामस्थांनी सर्वांचं आयोजन केलं आहे कबड्डीचं. ग्रामस्थ तसे सुंदर असं म्हणजे आयोजन नियोजन म्हणजे बघा सुंदर अशी डावीकडून इकडनं तिकडनं म्हणजे असं दोन्हीकडे उडकी करतात. दोन्ही पण दोन्ही पण बाहेरील संघ आहेत. सुंदर असं.